नदीने जसं वळण घेतले ना, त्याचा एक असा आकार झाला आहे नेकलेसप्रमाणे. जसा भोरमध्ये देखील एक नेकलेस पॉईंट प्रसिद्ध आहे. आणि त्या देवांसाठी असा इथे व्हायचा, इथे पाया पडून बाळा सावकाश चला, पाय सरकला तर सरळ नदीमध्ये जाणार. ही जी बी आहे ना पाण्यामध्ये, बघा ही गायर.
पूर्वीच्या काळी वैद्यकीय इलाजासाठी औषधी वनस्पतींची गरज लागायची. त्याचबरोबर माणसाने आपल्या वाढलेल्या गरजा भागवण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्षतोड करायला सुरुवात केल्याने जंगलं आणि अनेक औषधी वनस्पती नाहीशा होऊ लागलेल्या. या वनस्पती टिकायला हव्यात, या वनांचे रक्षण व्हायला हवे, या भावनेतूनच आपल्या पूर्वजांनी जंगलाचा काही भाग हा देवाच्या नावाने राखायला सुरुवात केली. जंगलाच्या याच राखून ठेवलेल्या भागाला लोक श्रद्धेने devrai म्हणू लागले. आमच्या पूर्वजांनी देखील गावापासून दूरवर एक दुर्मिळ devrai राखलेली आहे, जिला स्थानिक लोक देवाचे राठ म्हणून देखील ओळखतात. आजची भटकंती आहे याच देवाच्या राठाची. आज माझ्या सोबतीला दादा आणि त्याचा छोटासा मुलगा होता. गावापासून देवराईपर्यंतच्या पायवाटेवर आपल्याला निसर्गाची अनेक वेगवेगळी रूपं पाहायला मिळतात.
राठामध्ये
राठामध्ये होय.
बरं आहे का?
आहे आहे.
काय गुरात नाही?
हा, ह्या पुरीला आणली का?
आणले आणले.
आहे ना, बरं आहे ना?
हा हा,
नाही रे बाळा.
बघा समोर दिसतोय की devrai मध्ये सेंटरला.
मोकळ्या डोंगराच्या कुशीतून जाणारी पायवाट एकाएकी गर्द रानामध्ये शिरते. पायवाटेच्या खालच्या बाजूने एक नदी वाहते. या नदीच्या प्रवाहामुळे नदीच्या पात्रामध्ये अनेक मोठे मोठे डोह आणि रांजणखळगे तयार झालेले आहेत. यातील हा सर्वात मोठा डोह, ज्याला स्थानिक लोक देवाची कोंड म्हणून देखील ओळखतात. दुष्काळाच्या परिस्थितीसाठी देवाच्या नावाने राखलेला पाण्याचा साठा ही देखील आपल्या चाणक्य पूर्वजांचीच पुण्याई म्हणावी.
हे बघा, आपली निसर्गपूजक संस्कृती आहे, म्हणजे रानावनात जी देवांची स्थापना केलेली आहे. आता इथे खाली काही देव आहेत, इकडून जे वाटसरू जातात त्यांना दरवेळी खाली जाणं शक्य नसतं देवापर्यंत. मग असं झाडाचा एक टाळा तोडायचा आणि त्या देवांसाठी असा इथे व्हायचा, इथे पाया पडून मग पुढच्या प्रवासाला लागायचं, अशी पद्धत असते इकडे. काय बनवलंय सुंदर, एवढे छोटेसे जीव मुंग्या आणि कसं बनवले. निसर्गामध्ये बघा ना, आता इथे या झाडाच्या खोडावर ही गोगल गाय स्नेल.
सृष्टीतील प्रत्येक जीवाचे आपले एक स्वतंत्र जग आहे. हे वाटेमध्ये अनेक ठिकाणी मला पाहायला मिळत होते.
अर्ध्या तासामध्ये इथे नदीजवळ येऊन पोचलो आता आपण. या नदीने जसं वळण घेतले ना, त्याचा एक असा आकार झाला आहे नेकलेसप्रमाणे. जसा भोरमध्ये देखील एक नेकलेस पॉईंट प्रसिद्ध आहे, मी दाखवतो तुम्हाला कसं झालं होतं. पूर्ण यू तयार केलेला आहे इथे. फुलपाखरू कसलं भारी फुलपाखरू आहे रे,
आवाजच नाही जात ना आता. अरे वा, मस्त.
आहे ना. अशी नदीच्या बाजूने वाट आहे. हे बाळा सावकाश चला, पाय सरकला तर सरळ नदीमध्ये जाणार. गुरांच्या मागे असणारे जे गुराखी असतात त्यांच्या बरोबरचा कुत्रा आहे, भुंकतंय. बघा, अर्ध्या तासाच्या प्रवासानंतर इथे एक नदी आडवी आली आता आपल्याला, तिला ओलांडून पलीकडे जायचंय. आणि बऱ्यापैकी भरलेली आहे, म्हणजे पावसाचं प्रमाण चांगलं आहे गावी अजून. आता ही नदी इकडून वरतून वाहत आली आणि समोरील बाजूने एक ओढा आहे, म्हणजे दोघांचं इथे मिलन होतं आणि पात्र मोठं होऊन खाली वाहत जाते. आता आपल्याला पलीकडच्या बाजूला जायचं आहे, जिथे उथळ बाजू असेल, म्हणजे जाण्यासाठी योग्य असेल अशा ठिकाणी आपल्याला पलीकडे जायचं आहे. आता
सुरुवातीला माझी कॅमेऱ्याची बॅग मी नदीच्या पलीकडे आणून सोडली. छोट्याशा रुद्रला नदीच्या प्रवाहातून उतार काढणे शक्य नव्हते, त्यामुळे त्याला खांद्यावर घेऊन नदीमधील दगडांच्या मध्ये पाय रोवत नदीतून पलीकडे आलो.
गावापासून जवळजवळ अर्धा अर्धा तास लांब आलो आता आम्ही आणि इथे नदी ओलांडून पलीकडे आलो. आता डोंगर चढायचा पूर्ण. पण मध्ये मध्ये खाजगी जमीनदारांनी ज्या बाहेरच्या जमिना घेतल्यात बाहेरच्या लोकांनी, त्यांनी निसर्ग अशा पद्धतीने सर्व उद्ध्वस्त करून टाकला. म्हणजे कशाही प्रकारे खोदकाम करायचं रस्त्यांसाठी, अतिशय वाईट गोष्ट आहे. पण ही चला आता आपल्याला पूर्ण हा डोंगर चढून जायचं, नंतर मग devrai येईल.
या देवराईमध्ये आपल्या धार्मिक कामाशिवाय सहसा कोणी फिरकत नाही.
तब्बल एक तासाच्या प्रवासानंतर आपण देवराईच्या जवळ आलो आहे. आता पुढे जे ह्या गर्दच जंगल दिसतंय हीच ती devrai आहे. एवढा वेळ लागत नाही, पण आम्ही रस्ता चिकट असल्यामुळे थोडे सावकाश आलो आहे.
आपल्या maharashtraत एकूण 4000च्या आसपास देवराया आढळतात. आजूबाजूच्या जंगलांच्या तुलनेत देवराईचे क्षेत्र हे लहान पण अतिशय दाट असते. पण या छोट्याशा वनांमध्ये अनेक दुर्मिळ वृक्ष, वन्य प्राणी, पक्षी तसेच अनेक लहान लहान जीवांचा अधिवास असतो. आपल्या पूर्वजांना या साऱ्याची जाणीव होती आणि म्हणूनच त्यांनी अशा देवराया जतन करायला सुरुवात केली. आकाशाशी स्पर्धा करणाऱ्या उंचच उंच दुर्मिळ वृक्षांच्या छताखालून पक्ष्यांचे मधुर स्वर ऐकत मी देवराईतून भटकायला सुरुवात केली.
आता जंगलामध्ये फिरायचं म्हटलं थोडं नॉलेज पण असणं गरजेचं आहे. आता ही जी वनस्पती आहे ना, हा आघाडा आहे, म्हणजे हे जर तुमच्या अंगाला लागलं पाण्याचं झाडाचं तर खाज सुटते अंगाला पूर्ण. त्यामुळं जंगलात फिरताना अशा छोट्या छोट्या गोष्टींची माहिती असणं गरजेचं असतं. अशी उंचच उंच झाडं, विविध औषधी वनस्पती आणि पक्ष्यांचा किलबिलाट याच्या व्यतिरिक्त इथे काहीच दिसणार नाही. आता इथे बघा, ही जी बिया आहे ना, बिया पडलेल्या आहेत ना ह्या, तर गायर बिया किंवा गारबी, स्थानिक भाषेत इकडे गारबी बोलतात. गायर बिया म्हणजे एक औषधी वनस्पती आहे. हे जे वेल दिसत आहेत ना मोठमोठे, हे त्याचं झाड आहे. म्हणजे बाळकडू, पित्तनाशक अशा बरेच आजारांवर त्याचा वापर केला जातो. आता गर्द वृक्षांमधून आपण मंदिराजवळ पोहोचणार आहे. मध्ये मध्ये असे वारुळ आहेत.
हे वृक्ष एवढे मोठे होतात ना, त्याला हे देखील एक कारण आहे. म्हणजे त्यांचा जो पालापाचोळा खाली पडतो तोच असा कुजला जातो इथेच नॅचरली, आणि त्याचंच खत होऊन ह्या वृक्षांना मिळतं. त्यामुळं तुम्ही बाहेर जर गेलात ह्या देवराईच्या तर एवढे उंच वृक्ष दिसणार नाहीत, पण इथे दुर्मिळ वृक्ष पण आहेत आणि अतिशय उंच आहेत. आता हे फणसाची, आंब्याची, बरीच औषधी वनस्पती देखील आहे त्याच्यामध्ये आतमध्ये. अनेक वर्षापासून देवांच्या नावाने जतन केलेल्या राईमधील ह्या सर्व वनस्पती आहेत. आता या समोरील पायवाटेने आपण आलो आतमध्ये देवराईमध्ये, आणि इथे आल्यानंतर आता बरेचसे वृक्ष पडलेले आहेत, अनेक वर्षापासूनचे आहेत ना.
काही वेळाने या गर्द वनराईमध्ये गेली कित्येक वर्ष या दुर्मिळ वारशाचे जतन करत बसलेल्या ग्रामदेवतेच्या मंदिराचे दर्शन झाले. पूर्वी हे मंदिर अगदी त्याच्या जवळ जाईपर्यंत नजरेस पडायचे नाही. आता मात्र मंदिराच्या सभोवतीचे अनेक वृक्ष पडले आहेत, त्यामुळे मंदिर दुरूनच नजरेस पडते. मंदिराच्या सभोवतीने एकावर एक दगड रचून प्राकार भिंत बांधलेले आहेत. श्रद्धाळूंच्या प्रतीक्षेत शांत बसलेल्या देवीच्या दगडी पाषाणातील सुरेख मूर्तीने माझे लक्ष वेधून घेतले.
उजव्या बाजूला देखील काही मूर्त्या ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येक मूर्तीची घडण जर पाहिली ना, अतिशय सुरेख आणि कोरीव आहे.
इथली प्रत्येक गोष्ट ही दगडामध्ये बनवलेली आहे.
पूर्वी पूर्णपणे दगडमाती आणि लाकडी बांधकाम असलेल्या या मंदिराची काहीच वर्षापूर्वी डागडुजी करण्यात आली आहे. अशा गोष्टी करताना मंदिराचे प्राचीनत्व आणि साधेपणा जपायला हवा. निसर्गाच्या या राखणदारांचे अस्तित्व जाणायचे असेल तर काही काळ अशा ठिकाणी घालवावा लागतो. मी देखील काही काळ इथे बसून घालवला. मंदिराच्या आजूबाजूला वृक्षांची झालेली पडझड ही मनाला वेदना देणारी आहे. या मंदिराच्या शेजारीच अजून एक छोटे मंदिर आहे. इथे दोन बाजूला दोन मुख्य देवता आणि त्यांच्या सभोवतीने इतर लहान लहान मूर्त्या मांडून ठेवलेल्या दिसतात.
पूर्ण गर्द वनराई आहे आणि याच्या सभोवतीने जी प्राकार भिंत असते मंदिराच्या सभोवतीने सुरक्षेच्या कारणास्तव. इकडे आहे ना अशी खूप छान गुलाबी रंगाची फुलं उमललेली आहेत बघा याच्यावर. अनेक औषधी वनस्पती, अशा अनेक फुलं झाडं वेगवेगळ्या रंगाची, दुर्मिळ औषधी वनस्पती आहेत इथे सर्व. आणि हे देवांच्या नावाने राखलेलं जंगल असतं, त्याला devrai बोलतात. आता हे चाफ्याचं झाड आहे, आपला देव चाफा असतो तो.
निसर्गाने आपली स्वतःची एक इकोसिस्टीम तयार केलेली आहे. आपल्या पूर्वजांनी या वनांचे रक्षण व्हावे या शुद्ध हेतूने या वनांमध्ये देवांची स्थापना केली. देवराईच्या रक्षणासाठी त्यांनी काही नियम आखले. या नियमांचे कोणी पालन केले नाही तर त्यावर देवाचा कोप होईल ही भावना निर्माण केली. पण याच पवित्र भावनांमुळे या देवराया कित्येक वर्ष आपले अस्तित्व टिकून आहेत.
निसर्गा एवढा धर्मात्मा कोणीच नाही. जे ज्ञान आपल्याला ग्रंथांमधून मिळणार नाही ते ज्ञान आपल्याला निसर्गामध्ये आल्यावर मिळते. आजूबाजूच्या झाडांपासून एक झाडू बनवला आणि त्याच झाडूने संपूर्ण मंदिर साफ करून घेतले. मंदिर परिसरामध्ये बराच वेळ घालवला. या देवरायांना कुठेही कुंपण नसते, नाही कोणी राखणदार, पण श्रद्धेचे आणि सामाजिक बंधन मात्र असते. जे बंधन गेली कित्येक वर्ष ही जैवविविधता आजही कुठल्या कायद्याशिवाय राखून आहे. आपल्या निष्काळजीपणामुळे हा जैविक ठेवा आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. जेव्हा विचार आणि व्यवहार यात व्यवहाराचे पारडे जड होते, समृद्धतेची जागा आधुनिकता, संपन्नतेची जागा संपत्ती आणि भावाची जागा भोगाने घेतली जाते, तेव्हा विनाश हा ठरलेलाच असतो. देवराईच्या मागील बाजूस एक भले मोठे विस्तीर्ण माळरान आहे.
खूप मोठं विस्तीर्ण माळरान आहे आणि सगळीकडे हिरवळ आहे. माळरानाच्या पलीकडे जे डोंगर दिसत आहेत ही sahyadri ची पर्वतरांग आहे. म्हणजे इथून पलीकडे गेलो तर आपण डायरेक्ट रायगड किल्ल्याजवळ पोहोचतो.
रायगड किल्ला.
हो, आणि ही ती devrai आहे. इथून आलोय आतमध्ये आपण माळरानावर ह्या.
आपल्याला भावनांमधील पावित्र्य कळावे, आपली विचार करण्याची क्षमता वाढावी असे जर वाटत असेल तर अशा ठिकाणी मुक्तपणे भटकावे. इथल्या प्रत्येक गोष्टीमधून आपल्यातील पवित्र भावना जागृत होतील.
आता पूर्ण मंदिर आणि devrai इथून भटकून झालं आपलं.
एकीकडे कुठलेही शिक्षण नसताना, आधुनिक साधने नसताना देखील या देवराया जतन करून ठेवणारे आपले पूर्वज आणि दुसरीकडे आधुनिक जगात वावरणारे, शिक्षण घेणारे, हवामान बदलाचे धोके माहीत असूनही अशा देवरायांचे पावित्र्य न राखता त्यांच्या संवर्धनासाठी काहीही न करणारे आपण, यामध्ये नक्की सुशिक्षित कोण? हा विचार करत मी देवराईच्या बाहेर पडलो.
आता ह्या देवराईमधून असं बाहेर आलं ना ह्या पायवाटेने की समोर खाली जे दिसतंय बघा तुम्हाला, ते गुंजवणी धरण आहे. थोडासा भाग दिसतोय त्याचा इथून.
हे असे लोकांना हे डोळ्याला लागन बघ काठी, हाताने कर की दुसऱ्या. हे असे वड्यामधून पलीकडे नेण्यासाठी उतार काढतायत. उतार आता झालेला दिसतोय हळूहळू. हे असा आहे ग्रामीण भागातला रस्ता. कशी कसरत करतात पहा गौराईच्या फुलासाठी. <laughs>
आपल्या निसर्गपूजक संस्कृतीमध्ये फुलांच्या रूपाने गौरीचे पूजन केले जाते. याच गौरी पूजनासाठी वाटेमध्ये अशी फुले गोळा करत जायचे होते.
ती काठी काढ. हे लाईट गेली तरी ते चालू असते का? हे घे. तीनच होते होय. तिथं नाही जात आहे ना, तिथं दोन आहेत. नको राहू दे बाबा.
ती सेंटरला मध्ये devrai आणि तिथून मग सगळीकडे धुकं पसरले वरती. आणि समोर दिसत असेल तोरणागड धुक्यांमध्ये गायब आणि एक्झॅक्टली गडावरच ऊन पडलंय.
आजचा हा प्रवास आपल्याला कसा वाटला ते कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. भेटूया अशाच एखाद्या पायवाटेवर. तोपर्यंत धन्यवाद.